जय जवान जय किसान. अबे शेतकरी, अरे महाराष्ट्रातला शेतकरी, तू आत्महत्या का करतो? का करतो तू आत्महत्या? हा शेअर करायचा सगळ्या शेतकऱ्याले. तुम्हाला तुमच्या आई वडिलाची शपथ, हा व्हिडिओ शेअर करायचा सगळ्याले. तू आत्महत्या का करतो महाराष्ट्रातला शेतकरी? तुझ्या बापदादा आत्महत्या केली, तेही करू राहिला, तो येणारी पिढी करणार. का करणार आत्महत्या? कर्जाच्या पायी आहे नाही काय? कर्जाच्या मुळे आत्महत्या करू राहिला, त्या पोरगही मरून राहिलं, त्या आजाही मेला, त्या बापही मेला कर्जाच्या पायी झाडा लटकून. कोणा कायच्या मुळं? कर्जाच्या पायी. कर्जाच्या पायी ना. मग कर्ज का घ्या लागून राहिलं? कोणाजवळून घ्या लागून राहिलं? सरकारजवळून घ्या लागून राहिलं. सरकारने दिलं तर एखाद्या माणसाजवळून घ्या लागन, आजूबाजूच्या लोकांजवळून घ्या लागन, घ्या तर लागणार ना. कर्ज सगळ्याच्याच अंगावर असतं असं नाही, सगळं सगळ्याच्या अंगावर आहे. पण आपण जे कर्ज सरकारच्या जवळून घेतो घेतो ना, का घ्या लागून राहिलं कर्ज? का घ्या लागून राहिलं? का मरून राहिले आपले लोक आत्महत्या करून? बाप दादा पोरग का मरून राहिलं? मालाला भाव नाही आहे, कर्जाच्या पायी मरून राहिला, बरोबर नाही काय? मालाला भाव नाही म्हणून सरकारजवळून कर्ज काढून राहिलो आपण, दोन ते तीन लाख रुपये काढून राहिलो ना, आहे नाही काय? म्हणून आपले लेकरू पोरगा बारगा बुडा बाडा कोण येणारी जी पिढी, मागची पिढी सगळ्यांनी आत्महत्या केली. काऊन केली? कर्जाच्यामुळं. कर्जच नसतं राहिलं, बाप जिवंत राहिला असता, पोरगा जिवंत राहिला असता, आजा जिवंत राहिला असता, भरापुरा परिवार जिवंत राहिला असता शेतकऱ्याचा. राहिला असता की नाही राहिला असता? कर्ज नसतं अंगावर, बाप जिवंत राहिला असता, पोरगा जिवंत राहिला असता, आजा जिवंत राहिला असता, लेकरू सगळं लेकरं जिवंत राहिले असते, भरापुरा परिवार राहिला असता शेतकऱ्याचा. राहिला नसता काय? फक्त कर्जाच्या पायी मेले ना. तर मग कर्ज का घ्या लागून राहिलं? मालाले भाव. आणि मालाले भाव राहिला असता तर सगळे जिवंत राहिले असते, राहिले असते ना. मग का नाही बे तुम्ही म्हणत बे मालाला भाव पाहिजे म्हणून शमड्याय हो? हा का नाही म्हणत? कर्जाच्या कर्जमाफी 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 काय लावलं कर्जमाफीचा टुनटुना? आ अबे मालाले भाव घे ना, मालाले भाव घे ना, सगळे जिवंत राहते आपल्या घरचे. कर्जाच्या पायी सगळे मरून राहिले, आत्महत्या करून राहिले, करून राहिले की नाही करून राहिले ते सांगा मला. काय गरज पडते कर्ज घ्यायची? सगळं जिवंत राहीन. कर्ज घेतले तर मला तर लागणारच. काऊन कर्जाजवळ जवळ अक्षर असते दादा, भरा लागते ते. ज्याचे घेतले त्याचे ते द्यास लागन. आ अरे म्या म्या तुमचे पैसे घेतले तर मला द्यास लागन, द्या तर लागणारच. निसर्गाचा वसूल आहे तो, ज्याचं घेतलं त्याला द्यास लागन.
आहे नाही का? पण काय गरज पडते घ्यायची? काय मालाला भाव नाही आहे दादा, म्हणून घेतो कर्ज. मग मालाला भाव नाही आहे राज्यात, बाला मालाला भाव मागासाठी लढणं, रस्त्यावर निघणं, मोर्चे काढणं, उपोषण करणं, फालतू कर्ज माफीसाठी कायले? कर्ज आजही मा माफीन, दोन वर्षांनी तीन वर्षांनी होईन, होईन तर होईनच. कारण काहून इलेक्शनच्या टायमाच्या वेळेस करावंच लागते त्याला झक मारून कर्ज माफ शेतकऱ्याचं, कारण त्याला माहीत आहे ना की ते मत देणार नाही आपल्याला, निवडून आणणार नाही, करणार आहे. अरे तीस जूनला नाही दिलं, तीस जून दोन हजार सव्वीसला कर्ज नाही माफ केलं तर एंडिंग एंडिंगले पंचवार्षिकच्या जेव्हा आमदारकीचं इलेक्शन राहील ना तेव्हा तर हे सरकार कर्जमाफी करणारच आहे, करणारच आहे. मी सांगतो कुमार तुम्हाला, करणारच आहे. आता नाही करन तर सोमवार तर करणारच आहे, कारण इलेक्शनच्या टायमाच्या होणारच आहे. कारण त्याला माहीत आहे आपण कर्जमाफी नाही केली तर आपल्याला निवडून देणार नाही. पण मला भाव, मालाचा भाव काय? जे शेतकरी अन्न पिकवतो, रक्ताचं पाणी करतो, घाम करतो, रात्रात राबतो, चोवीस तास राबतो शेतीत, इचुकाटा पाहत नाही, काहीच पाहत नाही, साप नाही पाहत, विंचू पाहत, काहीच पाहत नाही, त्यात तो माल पिकवतो, त्या मालाला भाव नाही आहे. याचा विचार केला काय? आपण मालाला भाव नाही मागत, आपण मालाला भाव नाही मागत, आपण मागतो कर्जमाफी. अरे कर्जमाफी होणारच आहे, कर्जमाफी होणारच आहे, कारण त्याला झक मारून करावंच लागते कर्जमाफी. का नाही करणार? निवडून यायचं का त्याले? शिटाने लागल्या पाहिजे का त्याले? वोटिंग नाही पाहिजे का आपलं? हा, अरे मालाले भाव, मालाले भाव काहीच नाही. ते सोयाबीन शेतकरी एकरी दहा पोती होऊन राहिली, कोणकोणते शेतकरी पंधरा पोती होऊन राहिली, कोणाकोणाला तर होऊनही नाही राहिली, कोणाकोणाला तर वारा जाऊनही नाही पोहून राहिला, तो पुरी गेली सडली सोयाबीन. आणि तो तीन हजार निघून राहिला, जेले दहा एकरी दहा पोते आले तो तीन हजार विकून राहिला. चालली किती एकरी? तीस हजार रुपये येऊन राहिले. आणि समजा त्या एकर भरायला खर्च किती आहे? वीस ते वीस ते पंचवीस हजार रुपये एकरला खर्चच आहे. आणि दहा पोते सोयाबीन झाले, पुरा गावात बोमलते, भोरडी जातो, पुरा गावात बोमलते, अबे एकरी दहा पोते सोयाबीन झालं, मला एकरी दहा पोते झालं, आणि भाव अबे तीन हजार. अबे लागलेला खर्च तरी निघाला बैताळ्या, लागलेला खर्च निघाला नाही तुया, आणि एकरी दहा रुपये दहा पोते सांगून राहिला, पंचवीस हजार रुपये तर खर्चच आहे तुया लावायचा, पाच रुपये तर तुझ्या खिशात भेटले आणि तू मेहनत राहिली चाललक. विचार करा, त्याच सोयाबीनले आठ ते दहा हजार रुपये किंवा भाव राहिला असताना दादा, तर हे सोयाबीन म्हटलं एकरी दहा पोते झालं असतं त्याला, किंवा एक एकरी सा पाच पाच किंवा सहा पोते झालं असतं ना, तर तेच सोयाबीन म्हटलं कितीचं राहिलं असतं माहिती आहे तुम्हाला? विचार करा. हां, पाचच पोते राहिले असते ना तर एका लाखाचं सोयाबीन झालं असतं दादा ते. त्याच्या त्याला पंचवीस हजार रुपये तीसही हजार लावले असताना खर्च आहे ना, साठ ते सत्तर हजार रुपये वाचले असते दादा तिला. विचार करा शकते गोष्ट आहे ना, आपली नालायक सोच आहे ना, हे कसं जाणार? आपण दहा पोते झाले तर पुरा गावात दंडी बोलतो, अबे अमक्या अमक्याला एकरी दहा पोते सोयाबीन झालं. अबे एकरी पाचच पोते पिकव, पण चांगल्या भावाने विक.
हे कुठं बेश्रमायले समजते? फक्त नारा असतो आमचा कर्जमाफीचा. अबे होणारच आहे कर्जमाफी माफ, कर्जमाफी होणारच आहे. तुला सांगितलं ना म्या, होणारच आज न उद्या. पण मालाले भाव नाही ना. त्याच्यात तुझ्या लेकरं लेका कंपनी चालले शिकायले, जॉब कराले, कारण तुझ्या लेकराले बायकाने भेटून राहिले. तुझ्या लेकराले बायका भेटून राहिले का? तीस तीस पस्तीस पस्तीस चार चार वर्षाचे घोडे झालेले का? तीन तीन लेकराचे बाप दिसते ना. आणि मग काय आपल्या दुसरपणी चालते, तिसरपणी चालते. मग तिसरपणी पोरगी आणतो, तिनं कोणते कांडे केलं राहते तिकडे हे माहीत राहते का आपल्याला? तरी आपण हे करून आणतो काहून का बा समाजात इज्जत राहिली पाहिजे आणि पोराचं लग्न झालं पाहिजे. हे मजबूरन करा लागून झालं शेतकऱ्याच्या लेकरायले. याचा विचार केला काय कोण? नाही केला. हा केला का? नाही केला ना. अरे विचार करायची गोष्ट आहे, किती नालायक असायला पाहिजे आपण. पहिलपणा पोरगा तिसरपणी पोरगी करून राहिला, विचार करा बरं. बिना हळदीचा पोरगा तिसरपणी पोरगी पोरगी करून राहिला. लाजा वाटायला पाहिजे आपल्याला. काहून पोरगी भेटत नाही? का नाही भेटत? कारण आपलं पुढं उज सगळं सगळं उजाड आहे ना शेतकऱ्याचं. कारण शेतकऱ्याला पोरगी का देत नाही? कारण शेतकऱ्याला भिकाचोट म्हणून घोषित केलेलं आहे ना. का नाही देत सांग बरं? कारण आपण कर्जमाफीसाठी बोंबलत राहतो. लोकांच्या नजरेत येत नाही का अरे हे तर काही कामाचे नाही, हे कर्जमाफीच बोंबलत राहते, याच्याची काही पैसा नाही आहे. हा मग आपण काय म्हणतो, बाबू आपला अशी वावर आहे, तुला पाहिजे आता जॉब, एक काम कर कंपनीत जाय, दहा ते बारा हजाराची नोकरी कर. हे म्हणतो आपण शेतकऱ्याच्या पोराले. इथं पिको का नाही पिको पोराच्या मी पाहतो. बाप असा म्हणतो लेकराले, पोरग जाते तिकडे काम करते तरी लग्न होत नाही त्याचं. मग विचार करा, एवढ्या अपेक्षा वाढल्या आहे. माझ्या शेतकरी भावाला एकच माय म्हणणं आहे, दादा आपल्याला जागृत व्हायचं आहे. आपल्या बापानं शेतकऱ्यासाठी फक्त कर्जेसाठी आवाज काढला, आपला बाप कर्ज घेऊ शकला, पण आता आपल्याला कर्ज घ्यायचं नाही आहे. कारण आपल्या बापदादानं कर्ज घेऊ घेऊ आत्महत्या केली. आपल्या बापदादानं कर्ज घेऊ घेऊ आत्महत्या केली. आता आपल्याला आत्महत्या करायची नाही आहे. आपल्याला मालाला भाव घ्यायचा आहे, कर्ज घ्यायचंच नाही आहे. सरकारजवळ भीक मागायला जायचीच नाही आपल्याला. आपल्याला पाच पोते सोयाबीन पिकू, आपल्याला आपण जे दहा पोते पिकवतो तो पाच पोतेच पिकू, पण ते चांगल्या भावात विकू सोयाबीन, तूर, हरभरा, कापूस. कारण ह्या निर्णय आपला पक्का असायला पाहिजे आणि आपल्याला एकीकरण करायला पाहिजे, तेव्हाच ते सरकार आपल्याला भाव देऊ शकणार. जसे कर्जमाफीसाठी ओरडतात ओरड ओरडतात रस्त्यावर, तसं मालाला भावासाठी येणार.
हा, अरे मालाला भाव नाही आहे, काहीच नाही आहे. हा, आत्महत्या करून राहिले म्हणते. हा बा मा बाप मेला, माय पोरानं आत्महत्या केली आणि त्या अपक्यानं आपण आत्महत्या केली, कर्जाच्या पायी केली. का कर्जाच्या पायी केली? का घेतलं कर्ज? मालाला भाव नाही आहे. मग मालाला भाव नाही आहे ना, म्हणून कर्ज घेतलं ना. मालाला भाव मागणं, सगळं जिवंत राहणार घरातले. कायले आत्महत्या करते? कर्ज घ्या आणि आत्महत्या होणारच आहे, बरोबर आहे ना? बळीराजा कधी दुष्काळ पाडते, कधी पाणी पाडते, कधी पाणी नाही पाडत, कधी पिकते नाही पिकत. हा, विचार करा, ज्या साली आपल्याला दहा दहा एकरी दहा पोते सोयाबीन होते ते तीन हजारानं पंचवीसशेनं विकतो. ज्या साली आपल्याला सोयाबीन कमी होते ते त्याच भावानं विकतो. हा, आता दोन हजार पंचवीस मध्ये सोयाबीन कोणाकोणाने पिकलं रे बाबा? एकरी एक पोतं झालं तरी सोयाबीन पंचवीसशे आणि तीन हजारच भाव. अरे सोयाबीनचे भाव वाढायला पाहिजे होते, वाढले काय? नाही वाढले, तेवढेच भाव. हरभऱ्याला तेवढेच भाव, कापसाला तेवढेच भाव, सगळ्याला तेवढेच भाव. हा, मग भाव कोणाला भेटते? हे उद्योगपती यायला भेटते, जे आपला माल घेते ना व्यापारी, तेले भाव भेटते मस्त, तेले भाव भेटते. आपण तीन न घेतो थो- सात आठ भावान, आठच्या भावानं मस्त कंपनीला देते सोयाबीन, कापस, तुरा, हरभरे. मग मरणं कोणाचं आहे? शेतकऱ्याचं आहे. जो पिकून राहिला त्याचं मरण आहे, जो खाऊन राहिला ढोरी ढेरी पकून राहिला. कळलं काय तुम्हाला या गोष्टी? मग म्हणता युवराज बोलते. भावी आमदार बनवायचं बनवता का मले? देता निवडून मले? हा, शेतकऱ्याचं पोरगा आहे, साथ द्या मले. जय जवान जय किसान.